श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचा सहावा दिवस, नवरात्रीची सहावी माळ म्हणजे शारदीय नवरात्र हे मध्यावर आलेलं असतं. आणि नवरात्रीच्या सहाव्या माळेचं काय महत्त्व आहे? नवरात्रीच्या सहाव्या माळेला म्हणजेच नवरात्रीच्या सहाव्या दिवशी नवदुर्गेच्या कोणत्या स्वरूपाचं आपण पूजन करतो, त्यासाठी मंत्र कोणता आहे, त्याचं महत्त्व काय आहे आणि या देवीच्या स्वरूपाला आपल्याला नैवेद्य काय दाखवायचं आहे, ह्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. यंदा नवरात्रीची सहावी माळ असणार आहे 27 सप्टेंबर 2025 या रोजी. तर 27 सप्टेंबरला नवरात्रीच्या सहाव्या माळेला आपल्याला काय काय करायचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. चला तर मग कात्यायनी देवीचं हे स्वरूप आपण सहाव्या माळेला तिचं पूजन आपण करतो. म्हणजेच नवरात्रीची सहावी माळ ही कात्यायनी देवीला समर्पित आहे आणि कात्यायनी देवीचं स्वरूप आता जाणून घेऊया. ऋषी कात्यायन यांच्या घरी देवी प्रकट झाल्यामुळं देवीला कात्यायनी असे नावानं संबोधलं जातं. ही देवी भाविकांप्रती अत्यंत उदार असल्याचं मानलं जातं. कात्यायनी देवीच्या पूजनानं भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच दुर्गा सप्तशतीमध्ये कात्यायनी देवीचा उल्लेख हा महिषासुरमर्दिनी असा केल्याचं सांगितलं जातं. कात्यायनी देवीचं स्वरूप हे चतुर्भुज आहे. देवीच्या एका हातात खडग आणि दुसऱ्या हातात कमळ आहे, तर दोन हात अभयमुद्रा आणि वरमुद्रेत आशीर्वादरूपी आहेत. कात्यायनी देवीचं स्वरूप अत्यंत दयाळू आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारं सांगितलं गेलेलं आहे. तर दुर्गा देवीच्या पूजनासह कात्यायनी देवीचं पूजन करताना आपल्याला गंगाजलाचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे कलावा, नारळ, कलश, तांदूळ, लाल वस्त्र, धूप, दीप, नैवेद्य आपल्याला ह्या देवीला अर्पण करायचे आहेत. कात्यायनी देवीला सुद्धा मध अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे देवीच्या या पूजनामध्ये तसेच नैवेद्यामध्ये आपण मधाचा आवर्जून समावेश करायचा आहे. तसेच देवीला मालपुवाचा नैवेद्यसुद्धा प्रिय असल्याचं मानलं गेले, त्यामुळे तुम्ही या देवीला मालपुवाचं नैवेद्य हा दाखवू शकता. मालपुवा अर्थातच एक प्रकारची गोड पुरी ही देवीला अत्यंत प्रिय आहे. कात्यायनी देवीचं पूजन केल्यानंतर आपल्याला तिचा कोणता मंत्र म्हणायचा आहे किंवा आपण पूजा करताना कोणत्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे ते जाणून घेऊया. तर मंत्र पुढीलप्रमाणे: कंचनाभा वराभयम पद्मधरा मुकुटोज्ज्वला स्मेरमुखी शिवपत्नी कात्यायनी नमोस्तुते. अत्यंत छोटासा असा हा कात्यायनी देवीचा मंत्र आहे. मी मंत्र पुन्हा एकदा मंत्राचं उच्चारण करते, नीट ऐका.
कंचनाभा वराभयम पद्मधरा मुकुटोज्ज्वलाः स्मेरमुखी शिवपत्नी कात्यायनी नमोस्तुते. हा कात्यायनी देवीचा मंत्र आहे, याचा तुम्ही जप करू शकता. कात्यायनी देवीचा पूजनाचा लाभ काय आहे तर थोडक्यात आपण अजून थोडीशी माहिती जाणून घेऊया. दिल्लीच्या छतरपूर येथे असलेलं कात्यायनी देवीचं पीठ हे अत्यंत प्रसिद्ध पीठ आहे. एका कथेनुसार भगवान श्रीराम आणि श्रीकृष्ण यांनीही कात्यायनी देवीचं पूजन केलं होतं. ब्रजमंडळातील गोपिकांनी श्रीकृष्ण पती म्हणून मिळावा यासाठी कात्यायनी देवीचं पूजन केलं अशी मान्यता आहे. देवीचं अवतार धारण करण्यामागे मुख्य उद्देश म्हणजे धर्माची पुनर्स्थापना, संरक्षण असल्याचं म्हटलं जातं. कात्यायनी देवीच्या पूजनाने सुयोग्य जोडीदार प्राप्त होऊ शकतो, तसेच विवाहात येणाऱ्या अडचणी, समस्या दूर होतात आणि भाविकांना सुख, समृद्धी आणि अत्यंत आनंद हा प्राप्त होतो अशी मान्यता सांगितली गेली आहे. कात्यायनी देवीची ही माहिती आपण इतरांसोबत नक्की शेअर करावी. नवरात्रीच्या सहाव्या माळेचं थोडक्यात महत्त्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. या चॅनलवर आपण देवीच्या नऊही रूपांची, नऊही माळांचं महत्त्व हे जाणून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.